श्री गजानन महाराज प्रगट दिवस, भक्तीचा महासागर उसळला, जयघोषाने आसमंत दणाणला. रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री संत गजानन महाराज मंदिर, श्री लक्ष्मीनारायण देवस्थान, कानोलीबारा येथे श्री गजानन महाराजांचा पवित्र प्रगट दिवस अत्यंत भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच भाविकांची मंदिरात मोठी गर्दी केली होती. महाराजांच्या चरणी अभिषेक, महापूजा, आरती, भजन कीर्तन व नामस्मरणाचे कार्यक्रम पार पडले. संपूर्ण परिसर जय जय श्री गजानन महाराज या जयघोषाने दुमदुमून गेला. श्रद्धा, संयम आणि सेवाभावाचा संदेश देणाऱ्या श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त भाविकांनी मनोभावे दर्शन घेत आशीर्वाद प्राप्त केले. या प्रसंगी विविध धार्मिक उपक्रम, अन्नदान व सेवाकार्याचे आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय सोहळ्यामुळे कानोलीबारा परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले असून भक्तांमध्ये समाधान व सकारात्मकतेची भावना पाहायला मिळाली. CT India News साठी रिपोर्टर सागर पडोळे.